अरे.
तुमच्या चाऱ्यासाठी पाहू राहिले तुम्ही.
काय चारलं काकाजी आम्ही?
अबे जंगल चारू राहिले पुरा तुम्ही.
जंगल चाराले आम्ही त्या मगा बाजऱ्यात आलो होतो ना.
ते झक मारायची ना, इकडे चारायचं नाही ना. बकऱ्या पाहत नाही इथं आमच्या बकऱ्या आहे ना.
बाजऱ्यात. अहो पण बकऱ्याला पलीकडून आम्ही आलोच नाही ना.
अरे पलीकडे का जंगला आमचा आहे ते.
अरे जंगलातून मग त्या पलीकडून चाललो ना आम्ही तिकडून.
अजिबात उद्या दिसले नाही बा, ध्यान ठेव.
आम्ही बाजऱ्यात ते चारायला सांगितलेलं आहे.
बाजऱ्यात चार का तिकडे भोकाचा जशा आणल्या तशाच न्यायच्या, इकडे नाही घालायच्या, नाही तर पुऱ्या फुकून टाकील मेंढ्या.
अरे फुकाले काकाजी आता जंगलात नाही का पाणी नाही झालं ना आता.
मग
पाणी गिनी झालं असतं तर.
तिकडे तुला कालच सांगितलं तिकडे जाऊ नको.
हां हां नाही पलीकडे कुठं आलो?
तुले काय म्हणलं, इकडे घुसू नका. तुम्हाला माणूस सांगू राहिलो आता अखरी वार्निंग, डबल वॉर्निंग देत नाही म्हणलं मी.
हो पण पलीकडे आलो नाही ना आम्ही. हो पलीकडे आलो नाही ना पण.
सांगू राहिलो
हां
पुरा जंगलात चारू राहिले लोक, तिकडे जा ना, तिकडे धरणाकडे मारा ना तिकडे.
अरे काकाजी आता पाणी पाणी आला तर आम्ही राहत नाही आता, नाहीतरी बी आम्ही पलीकडे आलोच नाही ना काकाजी तिकडे.
अरे आम्ही कुठे चारायच्या? अरे पण आता आम्ही कुठे जाऊ हल्ली सांग, कुठे चारायचं सांग पहिले, पहिले सांग कुठे चारायचं.
तिकडे आलोच नाही ना. आणि बकऱ्या काही चारा खात नाही, बकऱ्या पालाच खातात ना वरचा.
नाही कुठे चारायचं सांग पहिले.
माझ्यातनी बकरी दिसा लागली आहे एखादी तरी.
इकडे त्या जंगलात फिरायचं नाही आहे इथून इकडे
हो जंगलात नाही फिरत पण आता पाणी काय आता फक्त चिवटा झालेला आहे, चिवटा खातात फक्त.
सांगू राहिलो. अबे पाणी नाही आलं तर आम्हाला लवडा नाही खायला, तुम्ही तर मरसाल कुठे जाऊन, आम्ही वार सोडून कुठे जाणार आहोत?
अरे मराची गोष्ट नाही काकाजी, मराची गोष्ट नाही. आता एक कारिगिरी झाली आहे, बकऱ्या खातात, चारा चारा थोडा खातात.
मग ते नाही खात बकऱ्या. अबे हे गवत खाते बकऱ्या आमच्या.
गवत नाही खात ना काकाजी, बकऱ्या आमच्याकडे आहे ना आता.
अबे बकऱ्या गवत खाते आमच्या.
आता आमच्याजवळ बकऱ्या आहे म्हणून सांगा लागलो आम्ही, वरचाच पाला खातात ना बकऱ्या.
गोष्टी करू राहिले. तुला त्या दिवशी सांगत होतो तू इकडे जाऊ नको.
हां हां नाही आमची रावटीच आहे ना आमची तिकडे, आम्हाला तिकडेच जावं लागते ना.
माझ्या बकऱ्या का कमी आहे का इथं? आता डबल दिसले नाही पाहिजे मग सांगू राहिलो माणूस कीत.
हो माणुसकी सांगा लागले, तसं गोष्ट नाही आमची.
हां नाही तर डबल म्हणलं मग विचार करत नाही आम्ही. आता लोक तुम्हाला काय म्हणलं का?
हां हां नाही नाही बरोबर.
आले तर म्हणलं का चारा आले म्हणलं का?
हो हो नाही
पाणी द्याल तुम्हाला चारासाठी.
पाणी
त्या पलीकडे चालल्या निंबात तुम्ही,
नाही बा, आम्ही नाही चालले ते.
ते दुसरे असाल त्याला पाणी दिलं म्या उन्हाळ्याभर.
हो हो तशी गोष्ट नाही काकाजी, आता पाणी जर आला तर आम्ही नाही.
आता जर पाणी नाही पडलं तर आमची खट्यागडी बिस्ता बरोबर हे भेटतच नाही काही.
हां हो भेटत नाही पण आता आम्हालेच कुठं भेटणार आहे आता?
तुम्ही तर हे जंगल सोडून तिकडे मारता जाऊन जंगलात.
जंगलात पाणीच झालं, पाणी जर तिकडे झालं नाही तर आम्ही तरी कुठं जाणार?
अरे कोण्या तरी जंगलात जासालच ना. नाही तुम्ही इकडे फटकूच ना, मी माणुसकीच सांगू राहिलो, नाही तर मग मी काही करतो बरं, मला काही विचार नाही माझ्याजवळ.
हां नाही आम्ही फक्त जातो, आम्ही काय खात नाही आमच्या मेंढरं एवढे विशेष काय.
मग मी काय सांगू राहिलो, आता जर मेंढरं फिरले तर हे चिवटं काहीच नाही पडत.
हां अहो खाल्ल्याशिवाय वाढत नाही चिवटा पण.
तुम्ही सांगू राहिलो तुम्हाला माणुसकीत ऐका, नाही तर मग तुमचा काय बजेट लावला लावतो मी.
हां बरं ठीक आहे ना.
तुम्ही दिसू नका बघ, ते तर बजेट लागला.
हो हो बरं ठीक आहे.
तुला काल बोललो का मी?